नमस्कार, SR rohi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेच्या लेखिका आहेत manasi kawale. या कथेचे सर्व राखीव हक्क त्यांच्याकडेच आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. विचारांच्या तंद्रीत रोल पेवर सही करून मालकांनी दिलेल्या पगाराच्या नोटा न मोजताच तशाच हातात गुंडाळून जुई शिलाई मशीनजवळ आपल्या जागेवर येऊन बसली. जागेवर आल्यावर तिने मूठ उघडून पाहिली. 5000 असतील. हे फार तर एक महिना पुरतील. पुढं काय? मागच्याच महिन्यात शिंदे काकूंनी डब्याचे पैसे वाढवून 75 रुपये केले. 2 वेळेचे 150 म्हणजे आता महिन्याचे 4500 होतील. फक्त 500 उरतील. इथे 2 वेळा चहा तरी फुकट मिळत होता. सकाळी आल्यावर डब्यातल्या 2 चपात्या खाल्ल्या की सकाळचा नाश्ता होत होता. सुट्टीच्या दिवशी सुमाआजींकडे चहा नाश्ता मिळतो. आता रोज सकाळ संध्याकाळ सुमाआजींकडे राहायचं? पण त्यांच्यापासून लपून तरी कसं राहील? गॅलरीत नाही तर त्यांच्याकडे दोनच तर ठिकाणं आहेत बसायला. सुमा आजी म्हणायच्या तिला, अगं मीही एकटीच आहे ना, तुला माझी मदत, मला तुझी. पण जुईला माहीत होतं त्यांचं काय अडणार तिच्याशिवाय. झेपेनासं झालं तर जातील मुलीकडे. मुलगी तर आतासुद्धा एकटी राहू नको म्हणते, आजीच तिचं ऐकत नाही. अगं इकडे मी 2 खोल्यात मावत नाही, तिच्याकडे एका बॅगेत आणि बसेन त्या कोपऱ्यात असणार ग. दोघीही दिवस ढकलतोय. त्यावरही आजीचं म्हणणं, इथे तुझ्यामुळे जीव लागलेला राहतो ग. दोघांना एकमेकांची गरज असते ना तेव्हाच जीव लागतो. गरज संपली की नुसती शरीराला सोबत. आपल्याला तर आता शरीर आणि मन दोघांनाही त्यांचाच आधार. विचार झटकून जुईने पैसे पर्समध्ये ठेवले. जाऊ दे, होईल व्हायचं ते. आजवर कुठे काय ठरवून झालं ते आता होणार आहे. मरणापेक्षा मोठी कोणती शिक्षा राहिली आता? सुमा आजी म्हणतात तसं, मेलेलं कोंबडं आगीला घाबरत नाही. भानावर आली तसं जुईचं आजूबाजूला लक्ष गेलं. प्रत्येकजण मालकापुढे जाऊन निमूटपणे पगार घेऊन जागेवर बसत होता. आज सकाळी मालक आल्यापासून सगळे गप्पच होते. कधीही काम बंद होऊ शकतं याचा 2-3 दिवसांपासून अंदाज आलाच होता. जगात सगळीकडेच कोरोनाच्या साथीने थैमान घातलं होतं आणि आता भारतातही त्याची सुरुवात झाली होती. सकाळ संध्याकाळ त्याच्याच बातम्या येत होत्या. मास्क वापरा, एकमेकात अंतर ठेवून राहा. दिवसेंदिवस भीती वाढत होती. कंपनीच्याही ऑर्डर्स कॅन्सल होत होत्या. नवीन ऑर्डर्स यायच्या बंद झाल्या होत्या. शिवाय आता लवकरच लॉकडाऊन होईल असंही म्हटलं जात होतं. मालकांनी खरं कधीच काम बंद करायचं ठरवलं होतं, पण जातील तेवढे दिवस जातील असं म्हणत चाललं होतं. आशा मरत नाही ना.
आज मालकांनी सगळ्यांना काम केल्या दिवसांचा सगळा पगारच देऊन टाकला. सगळं संपलं. सगळ्यांचे चेहरे उतरलेले होते. त्यांच्याकडे पाहिल्यावर जुईला वाटलं, माझं बरं आहे का यांच्यापेक्षा? घरभाडं, लाईट बिल, मुलांची फी, औषध पाणी, किती चिंता यांना. माझा खर्च काय? फक्त जेवणाचा डबा, तेल, साबण, बस. निलेशने गॅलरीत राहू दिले. थंड पाण्याने का होईना घरात आंघोळ करू देतोय. अजून तरी त्याचे पैसे मागितलेले नाहीत. तितक्यात मालकांनी निघायचा इशारा केला. बघू, काही करता आलं तर मी कळवेन तुम्हाला. आता सरकार काय स्टेप घेईल याच्यावर सगळं अवलंबून आहे. चला निघूया. सगळ्यांनी काळजी घ्या, आपली, आपल्या माणसांची. सर सलामत तो पगडी 50. सगळे फिक्कट हसले. चेहरे सांगत होते, भीती कोरोनाची नव्हती. कोरोना येईल की नाही माहीत नाही, पण भूक रोज येते. पोट कसं भरायचं? सगळे शेवटचं भेटावं तसे एकमेकांना भेटले आणि बाहेर पडले. काही स्टेशनच्या रस्त्याला वळले, काही बसच्या. जुई जवळच राहत असल्याने घराकडे जायच्या रस्त्याला वळाली. चालता चालता पावलांबरोबर जुईच्या विचारचक्रानेही गती घेतली. परिस्थिती माणसापेक्षा ताकदवर असते हेच खरं. मोठमोठे उद्योगी हतबल आहेत, तिथे आपल्या 10 माणसांची गारमेंट फॅक्टरी चालवणाऱ्या मालकांनी तरी कसं आश्वासन द्यायचं? सगळे कधीही कामावर यायला तयार आहेत. भुकेच्या प्रश्नांपुढे महामारीचं भयही नाही वाटत त्यांना. मेलेलं कोंबडं आगीला घाबरत नाही. जुई, जुई, हाक ऐकू आली आणि थांबून जुईने आवाजाच्या दिशेने पाहिलं. रस्त्याच्या पलीकडून हाक मारणाऱ्या सुहासला पाहताच तिच्या कपाळावर आठी पडली. हा आत्ता येतोय? 8 महिन्यांनी? जाऊ दे, त्याने कुठे माझं काय होईल याचा विचार केला. माझी लढाई जीवनमरणाची झाली. आता वयाची 32शी आली. खोट्या भ्रमात राहायची परिस्थिती नाहीये. जुने घाव बुजून गेलेत, आता नव्याची सुरुवात नको. विचारासरशी जुई चालायला लागली होती, पण तितक्यात रस्ता क्रॉस करून सुहास तिच्यासमोर आला देखील. तिला थांबावंच लागलं. जुईने आवाजात शक्य तितका कोरडेपणा आणून विचारलं, कशासाठी आलायस? तुला भेटायला जुई. अगं मी तुला भेटायला आलोय. कोण जाणे आता पुढे काय होईल. तू बघतेस ना सगळीकडे काय चाललंय ते. तुझं माझं काही झालं तर एकमेकांना कळवणारं सुद्धा कोणी नाही. नुसतीच वाट बघत बसू आयुष्यभर. सुहास अगदी काकुळतीला येऊन समजावण्याचा प्रयत्न करत होता.
पण आपले मार्ग आता वेगळे झालेत सुहास. जुन्या रस्त्यावर येऊन पुन्हा पुन्हा मागे वळू नकोस. मी नसेन तिथे आता. मी थकले रे. मी जिथून निघाले होते तिथेच पोहोचवलंस तू मला. मी आता खूप दूर आले तुझ्यापासून. तू जा, जा आता, तू जा. जुई सगळं इतक्या आवेशानं बोलली की रस्त्यानं जाणारी येणारी माणसं मागे वळून बघू लागली होती. ते लक्षात येताच तिने आवाज खाली आणला. हळूच पुटपुटली, जाऊ दे मला. आणि सुहासला वळसा घालून जाऊ लागली. जुई प्लीज, एकदाच, फक्त एकदा भेटूया, शेवटचं समज, प्लीज. बोलता बोलता सुहासने जुईचा हात धरला. हिसका देऊन आपला हात सोडवून घेत जुईने त्याच्याकडे एकदम रागानं पाहिलं. पण त्याची तीच पूर्वीसारखी आर्जवी नजर, तशीच तीच नजरेतली व्याकुळता पाहिली आणि तिचा निश्चय थोडा डगमगला. ती थांबली. आवाजात सहजता आणत खिन्नपणे म्हणाली, बोल, आता काय नवीन सांगायचंय तुला? इथे रस्त्यात? सुहासने अस्वस्थ हालचाल केलेली जुईला जाणवली. तिथून जावंसं वाटतही होतं आणि नव्हतंही. काय करायचं ते न समजल्यासारखी जुई जागीच घुटमळली. पूर्वीच्या अनुभवाने तो तिचा होकार आहे समजून सुहास लगेच वळला आणि चालायला लागला. संमोहित झाल्यासारखी जुई त्याच्या मागोमाग चालू लागली. चालता चालता पुढे चालणाऱ्या पाठमोऱ्या सुहासला न्याहाळत जुई विचार करत होती. किती बदललाय सुहास, आता वयस्कर दिसायला लागलाय. वय झालंय तर दिसणारच. बिचारा लायकीची नोकरी शोधता शोधता स्वतःची होती ती सुद्धा लायकी घालवून बसला. तसा निलेशच्याच वयाचा ना हा? निलेश दुसऱ्यांदा 12वी पास झालेला आणि साधा एक्सरे टेक्निशियन, पण लग्न करून आता एका मुलीचा बाप झालाय. आणि हा चांगला MCom झालाय तरी बेकार फिरतोय अजून. मला माहीत नव्हतं का हे? काकूने सांगितलं होतं. चांगला बँकेत नोकरीला होता. स्वतःचा ट्युशन क्लास काढायचा म्हणून नोकरी सोडून 3 वर्ष एका ट्युशन क्लासवाल्या मित्रासोबत जाऊन राहिला. क्लासचा सगळा कारभार सांभाळायला शिकला होता. त्याने काय, नवीन असताना अजून एका माणसाची गरज होती तेव्हा ठेवलं आणि गरज संपली तसं घालवूनही दिलं. तरीही ह्याने ते करूनच दाखवायचं, आपला क्लास निघायला पाहिजे ह्या धडपडीत मूर्खासारखी अजून 2 वर्ष वाया घालवली. क्लास काढायचा तर त्याला हुशारी व्यतिरिक्त अजूनही खूप काही लागतं हे कळलं तेव्हा नोकरीचं वय उलटून गेलेलं. हट्टी आहे, बाहेर शिकवणे घेतोय, पण शाळेत शिक्षक व्हायचं नाहीये. कमीपणाचं वाटतं त्याला ते. इतकं आयुष्य वाया चाललंय तरी समजू नये कसल्या मातीचा बनलाय हा. भावना आणि व्यवहाराच्या लढाईत कोणाचं तरी एकाचं वर्चस्व मान्य करावंच लागतं, त्याशिवाय लढाई संपत नाही. आपलं तरी नशीब कसं फाटकं, जीव लागावा तोही अशाच माणसाला.
काकूकडे तिच्या मुलाला शिकवायला आला काय? आणि पण फक्त तेवढंच नाही, कदाचित दोघांमध्ये कितीतरी गोष्टी सारख्या आहेत म्हणून जवळ आलो. व्यसनेषु सख्यम. दोघांचीही बुद्धिमत्ता फुकट गेली. पण आपण हुशार असल्याची जाणीव काही संपली नाही. आपण आपल्यासारख्या इतर लोकांपेक्षा खूप हुशार आहोत, खूप वेगळे आहोत हेच डोक्यात घेऊन राहिलो. सुहास नोकरीसाठी आणि मी तशा शिकलेल्या नवऱ्यासाठी. कधीतरी सगळं मनासारखं होईल अशी आशा होती. जुईला वाटलं दोघांचे स्वभाव किती सारखे आहेत. दोघांचीही हरल्यानंतरही लढाई सुरूच आहे. सगळ्या कठीण परिस्थितीत निभावून नेऊन टिकून राहण्याची वृत्तीही सारखीच आणि परिस्थितीविरुद्ध कधी कसलीच तक्रार नाही. कळतंय मला, सुहासला वाटतं ते अगदीच चुकीचं नाही. अजूनही त्याला हवं ते करण्याची संधी मिळाली तर खूप पुढे जाईल सुहास. तेवढी कुवत आहे त्याची. म्हणून तर विश्वास वाटला होता. मला सुद्धा शिकायची संधी मिळाली नाही. माहीत होतं शिकायला मिळालं असतं तर खूप पुढे गेले असते, पण निलेशने पुढे शिकू दिलं नाही. 50% मार्क मिळाले होते दहावीत, ते सुद्धा घरातलं सगळं काम करून. आणि निलेश क्लासला जात होता तरी नापास झाला होता. त्याच्यापेक्षा पुढे जाईन याची त्याला भीती वाटली असणार. दुसरं काय, नाना गेल्यावर तोच घरातला कर्ता पुरुष होता ना, त्यातून आपल्या आधी जन्माला आलेला मोठा भाऊ, एवढे अधिकार पुरेसे होते अडवणूक करायला. नर्सिंगला सुद्धा जाऊ दिलं नाही, का तर नाईट शिफ्ट असते. आता बायको नर्स चालली त्याला. एकच स्वप्न पाहिलं होतं, नवरा गरीब असला तरी चालेल, पण आपल्यापेक्षा थोडा तरी जास्त शिकलेला हवा. अडाणी माणसासोबत आयुष्य काढायचं नव्हतं. सुहास भेटल्यावर काकूसुद्धा म्हणायला लागली, जुई तुला ना खूप शिकलेला नवरा मिळायला हवा. कुठे माहीत होतं संसार करण्यासाठी एक घर असावं लागतं, नुसता शिकलेला नवरा असणं पुरेसं नसतं. जर आणि तर हे कधीच न मिळणारे किनारे आहेत, त्यांच्यामधून वाहणारी परिस्थितीच त्यांना भेटवू शकते. सुहास बराच पुढे गेलेला दिसला, पण जुईचं पाऊल मात्र उचलत नव्हतं. पावलातल्या आठवणींच्या बेड्या तुटत नव्हत्या. 8 महिन्यांपूर्वीचा तो प्रसंग सारखा काळजावर डंख मारत होता. त्याची सुहासने वाच्यताही केली नाही हे खटकलं होतं. जुई संभ्रमात होती. सुहासला त्या दिवशी काही वाटलं होतं की काहीच वाटलं नाही. 8 महिन्यापूर्वीचा तो दिवस आजही जशाचा तसा तिच्या डोळ्यात उतरला. निलेशने सुहासला स्वतः तिच्या मोबाईलवरून फोन करून 4 वाजता घरी भेटायला बोलवलं होतं, पण सुहास 6 वाजले तरी आला नाही. तेव्हाच तिच्या काळजाचा ठोका चुकला होता.
वहिनी आधीच आरोहीला त्यांच्या मुलीला घेऊन माहेरी गेली होती. कदाचित निलेशने मुद्दामच तिला बाहेर पाठवलं होतं. निलेशचा पारा चढलेला होता. गेली 5 वर्ष ती सुहासला भेटत होती आणि त्याला मात्र हे आत्ता कळलं होतं, तेही लोकांकडून. सुहास आला. त्याचा घाबरलेला चेहरा सांगत होता की तो यायचं म्हणून आलाय. ती समजली, आता सगळी लढाई तिची एकटीची आहे. या, बसा नाही, चहा पाणी नाही. सुहास आत येऊन टेकताच निलेशने थेट प्रश्न केला, कधी लग्न करतोयस हिच्याशी? नाही म्हणजे? बचावाच्या आशेने सुहासने तिच्याकडे पाहिलं. निलेश तिच्याजवळच उभा होता. घाबरून सुहासऐवजी तिनेच उत्तर दिलं, ते त्याला नोकरी. त्या क्षणी फाडकन मुस्कटात बसली आणि तिच्या तोंडातून पुढचे शब्द आलेच नाहीत. अगं वापरतोय तो तुला स्वतःच्या करमणुकीसाठी. काडीची अक्कल नाही आणि चालली प्रेम करायला. निलेश किंचाळला आणि सुहास घाबरून पटकन उठून निघूनच गेला. पाहिलंस पाहिलंस कसा शेपूट घालून गेला तुला ना आता, असं म्हणत निलेशने तिला लाथाबुक्क्यांनी यथेच्छ तुडवली आणि शेवटी घराबाहेर ढकलून दिली. दार लावण्याआधी त्याचं शेवटचं वाक्य होतं, आता इथेच गॅलरीत राहायचं, आता तुला घरात जागा नाही, नाहीतर जा त्याच्याकडे. जुईला ओरडून सांगावंसं वाटत होतं, अरे हे घर जेवढं तुझं आहे तेवढंच माझंही आहे. पण ती गप्प बसली. तिला माहीत होतं तिच्या बोलण्याने यापूर्वीही काही बदललं नव्हतं आणि आताही बदलणार नव्हतं. गिरगावातलं नानांचं घर, तिच्या आणि माईच्या नावावरच्या 20 लाखांच्या FD, एवढंच काय, दोघींचं सगळं सोनंसुद्धा हे घर घेण्यासाठी काढून घेतलं होतं निलेशने. तेव्हासुद्धा किती तमाशा केला होता. निलेशचं वाक्य म्हणजे तिच्या कपाळीचा दैवलेख होता आणि तो बदलणं केवळ त्याला शक्य होतं. रात्री कधीतरी दार उघडून निलेशने तिचं अंथरूण गॅलरीत टाकलं आणि दार लावलं. तिने रडून ओरडून दारावर थापा मारल्या. निलेशने दार उघडलं नाही. रडण्या ओरडण्याचे आवाज आले म्हणून शेजाऱ्यांनी दारं उघडली आणि लावली. फक्त एकट्या सुमन आजीने आपलं दार लावलं नाही. निलेशने अंथरूण बाहेर टाकलेलं पाहिलं तेव्हा तरुण एकटी पोरगी बाहेर गॅलरीत कशी झोपेल या काळजीनं त्या झोपल्या नाहीत. सारख्या आत बाहेर करत राहिल्या. जुई गुडघ्यात डोकं खुपसून बसली होती. निलेश घरात घेतो का याची वाट बघून शेवटी रात्री 12च्या दरम्यान त्यांनी जुईला आपल्या घरात बोलावून घेतलं. तिचं तोंड सुजून काळं निळं झालं होतं. सुमा आजीने शेकायला गरम पाणी दिलं, प्यायला हळद घालून गरम दूध दिलं. रात्रभर रडणाऱ्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत राहिल्या. त्या दिवसानंतर निलेशने जुईला घरात घेतलं नाही आणि तेव्हापासून तिचं हे आत्ताचं गॅलरीतलं आणि सुमा आजीच्या घरातलं असं दुहेरी जगणं सुरू झालं होतं.
हे सगळं ज्याच्यामुळे घडलं तो सुहास आज उगवला होता. मधल्या काळात तिचं काय झालं, ती मेली की जिवंत आहे याची त्याने साधी कधी चौकशीही केली नव्हती. पण तरीही आज ती त्याच्यासोबत जात होती. का ते तिचं तिलाच समजत नव्हतं. विचारांमधून बाहेर येत जुईने पुढे पाहिलं. सुहास मेन रोडवर तिची वाट पाहत थांबला होता. ती तिथे पोहोचताच त्याने शेजारी उभ्या असलेल्या एका टॅक्सीचा दरवाजा उघडला आणि जुईच्या पाठीवर हात ठेवून तिला म्हणाला, चल. जुई रागात होती. त्यात सुहास असा एकदम टॅक्सी का करतोय हे न कळल्यानं तिनं विचारलं, कुठे? घरी. असं म्हणत सुहासने जुईच्या दंडाला धरून तिला आत ढकलायचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी वाकून टॅक्सीवाल्याला सांगितलं, सीधा खार ले लो, मैं बताता हूँ कहाँ जाना है. तो इतक्या हक्कानं वागत होता की जसा जुईचा प्रश्न त्याच्यासाठी अजिबात महत्वाचा नव्हता. जुई हट्टाने दोन पावलं मागे झाली. तिला माहीत असलेलं त्याचं घर तर बँड्राला होतं, मग खारला? तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. जागचं जराही न हलता तिनं प्रश्न केला, कोणाच्या घरी? आपल्या. असं म्हणून स्माईल करून सुहासने तोंडावर बोट ठेवलं आणि तिला आत बसायचा इशारा केला. आपल्या या शब्दाने जुई क्षणभर जागीच थरथरली. कोणी अर्धवट फुललेल्या फुलावर हळूच फुंकर घातल्यावर त्याच्या पाकळ्या कशा थरथरतात तशी. आणि मग सहज टॅक्सीत बसली. रस्ता पळत होता आणि जुईचं मन त्याच्याही पेक्षा धावत खूप पुढे जायला बघत होतं. म्हणजे सुहासने घर घेतलंय, म्हणजे सुहासला नोकरी लागलीय, म्हणजे म्हणून सुहास एकदम 8 महिन्यांनी आलाय, म्हणून आज सुहास हक्काने माझा हात पकडत होता. मनातल्या उत्तरांच्या दाटीत जुईच्या मनातले सगळे प्रश्न पार गुदमरून गेले होते. विश्वासाच्या जगात शंकांना थारा नसतो. जुईचं शरीर मन अगदी फुलून हलकं झालं. ती सैलावली, सुखावून निर्धास्त मागे रेलली. नजरेने तिच्यातला बदल टिपणाऱ्या सुहासने पाठीमागून अलगद तिच्या कमरेला हात घातला आणि जुईने तो तसाच राहू दिला. मागे जाणाऱ्या रस्त्याबरोबर जुईचं मन वर्तमान चिरत पार मागे भूतकाळात गेलं. ती अगदी पहिल्यांदा टॅक्सीत बसली होती तेव्हा निलेश तिला आणि माईला, त्यांच्या आईला टॅक्सीने भांडुपला काकूच्या घरी सोडायला घेऊन गेला होता. कारण निलेशने हे आत्ताचं नवीन घर घ्यायचं ठरवलं होतं, म्हणून त्याने त्यांची गिरगावातली खोली विकली होती. हे नवीन घर ताब्यात मिळेपर्यंत त्यांना तिथेच राहावं लागणार असं सांगितलं होतं त्याने. त्यानंतर 4 वर्ष ती आणि माई काकूकडेच होत्या. निलेशने त्यांना नेलंच नाही, तिकडे फिरकला सुद्धा नाही. माई आजारी असताना किती वेळा फोन केला, मरेपर्यंत दाराकडे डोळे लावून होती. खूप लाडका होता तो तिचा. नाही आला.
गेल्यावर सुद्धा फोन करून करून कळवल्यावर खूप उशिरा आला आणि लगेच गेला. नंतर समजलं होतं तो वर्षभरात कधीतरी परस्पर रजिस्टर्ड लग्न करून मोकळा झाला होता. जुईला वाटलं आज उमा काकू असती तर? माईला आणि तिला उमा काकूचाच तर आधार होता. माई गेल्यानंतरही ती काकूसोबतच तर राहिली होती. एक दोनदा निलेशकडे गेली होती. काकूच म्हणाली, कसं झालं तरी सख्खा मोठा भाऊ आहे तो तुझा, तू त्याला धरून राहायला हवंस म्हणून. तेव्हाच समजलं निलेशच्या संसारात तिच्यासाठी जागा नाही. त्याच्या मुलीच्या वाढदिवसासाठी गेली होती. त्याची सासू मेहुणी राहिल्या होत्या त्या दिवशी त्याच्या घरी. पण तिला आली आहेस तर आजच्या दिवस राहा असं म्हणाला नाही. निघताना पुन्हा ये असं सुद्धा नाही. काकू बिचारी तू आता तुझ्या भावाकडे राहा असं म्हणाली नाहीच कधी. दोघी एकमेकींच्या आधाराने राहिल्या. तशी ती सुद्धा नवऱ्याच्या मागे तिच्या लहान मुलासाठी कशी तरी जगत होती. काकांची पेन्शन होती आणि चार घरी स्वयंपाकाचं काम होतं. जुईला वाटलं तसे सुखाचे होते ते दिवस. ती संध्याकाळी जवळच्या कपड्याच्या दुकानात कामाला जात होती तेव्हा काकू घरी असायची आणि काकू कामाला जायची तेव्हा ती घरी असायची. जसं घर अर्ध अर्ध वाटून घेतलं होतं दोघींनी, एकमेकींची जबाबदारीसुद्धा. काकूला कधी उचलून पैसे द्यावे लागले नाहीत, पण समजून उमजून अर्धा खर्च करत होती ती. तिचा कसला भार नव्हता काकूवर, उलट आधार होता. काकू म्हणायची तसं. पण नशिबात असं जगणं लिहिलं होतं. काकू टीबीने आजारी झाली आणि काही झेपेना तेव्हा तिचा भाऊ येऊन तिला आणि तिच्या मुलाला आपल्यासोबत गावाला घेऊन गेला. मग नाईलाजानं निलेशकडे यावंच लागलं. तो प्रवास संपला आणि आता हा. तेव्हा टॅक्सी तिला स्वतःच्या हक्काच्या घरापासून दूर घेऊन गेली होती. आता दुसऱ्यांदा ती सुहासबरोबर टॅक्सीत बसत होती. जुईच्या मनात आलं, आता आज ही टॅक्सी कुठे नेते काय माहीत, स्वतःच्या घराकडे की स्वतःचं घर. या विचारासरशी जुईने कुठे आलोय ते पाहायला खिडकीतून बाहेर नजर टाकली. ती झोपड्यांची गलिच्छ वस्ती होती. ती हिरमुसली. इथे इथे घर घेतलंय सुहासनं? पण तिने लगेच मनाला दटावलं. सुहास बरोबर कुठेही राहायची तयारी होती ना? मनाने होकार भरला. सुखाला नकार आणि दुःखाला होकार द्यावा लागला तरीही प्रेम हार मानत नाही, कारण कोणत्याही परिस्थितीत प्रेमाला जिवंत राहायचं असतं. हां बस, अब ये गली के अंदर लेना, सुहास ड्रायव्हरला सांगत होता. नहीं नहीं, रस्ता खराब है, अंदर नहीं जाएगा मैं, आप इधर ही उतरो. ड्रायव्हरने कचकन ब्रेक लावून गाडी थांबवली आणि मीटर बघत सांगितलं, 160 रुपया हुआ.
थोड्याशा नाराजीने त्याला पैसे देऊन जुईला सोबत यायचा इशारा करून सुहास टॅक्सीतून उतरला आणि चालायला लागला. जुई सुहासच्या मागे मागे चालत राहिली. कचऱ्याचे डबे चुकवत, चिखलाची डबकी ओलांडत, वळणं वळणं घेत सुहास एका खोलीजवळ थांबला. ती अगदी कच्ची पत्र्याची झोपडी होती. दाराला कुलूपही नव्हतं. बाहेरून फक्त कडी लावलेली होती. जुईला ते खटकलं, पण ती बोलली नाही. दाराची कडी काढून सुहास खोलीत शिरला. तशी त्याच्या पाठोपाठ जुई आत गेली. खोली एकदम रिकामी होती. फक्त बसायला एक खाट होती, बाकी काहीच सामान नव्हतं. जुई विचारात पडली. सुहासने खोली घेतली की दाखवायला आणली? इतक्यात तिच्या मागे दार लावून सुहास तिच्याकडे वळला. त्याने खांद्याला धरून तिला खाटेवर बसवलं आणि तिचे दोन्ही हात हातात घेत म्हटलं, जुई, डोळे बंद कर. आणि हळूवार डोळे बंद करताना जुई पुन्हा एकदा नखशिकांत थरथरली. सुहासने हातावर काहीतरी ठेवून म्हटलं, आता उघड डोळे. जुईने डोळे उघडले. सुहासने तिच्या हातावर 500च्या बऱ्याचशा नोटा ठेवलेल्या होत्या. जुईने मनात अंदाज बांधला, 25-30 हजार असतील. हा माझा पहिला पगार आहे जुई, पण आता शेवटचाही ठरू शकतो. सुहासने भावूक निवेदन करून जुईकडे पाहिलं. पण जुईचा चेहरा एकदम ताठर झाला. अजूनही 8 महिन्याआधी जे झालं त्याचा सुहासला साधा उल्लेखही करावा वाटत नाही. मनातल्या या आधीच्या सगळ्या कोमल भावना विस्कटून गेल्या. काळजात कळ उठली. म्हणजे हा 1 महिना नोकरी करत होता तरीही भेटायला आला नाही. नोकरी लागून सुद्धा 1 महिना? ह्याच्यामुळे इतके दिवस मी काय काय सहन करतेय. त्या दिवशी त्याच्यासमोर जे झालं ते सगळं विसरला. ह्याला झाल्या गेल्याबद्दल जराही अपराधी भावना नाही आणि वर काहीच न झाल्यासारखं नवी स्वप्न दाखवतोय. जुईला हे सहनच झालं नाही. तिच्या डोक्यात तिडीक गेली. तरीही मुद्दामच तिने तसं काहीही न दाखवता त्या सगळ्या नोटा त्याच्या हातात ठेवल्या आणि त्याच्याकडे रोखून पाहत शब्दांवर जोर देत विचारलं, म्हणजे तुला नोकरी लागली होती? लागली म्हणजे नाईलाज होता, घ्यावीच लागली. तुला माहीत आहे मला नोकरी करायची नाहीये आणि शाळेची तर अजिबात नाही. त्यात इथे अर्धा पगार घेऊन तुम्ही पूर्ण पगाराच्या अमाऊंटवर सही करायची, ते तर पटणारच नाही. सुहासने नकारार्थी मान हलवत निषेध व्यक्त केला. तो आपल्याच धुंदीत बोलत राहिला. पण काय करणार, आता 6 महिन्यांनी पप्पा रिटायर्ड होतील. प्रीतीचं कॉलेजचं हे शेवटचं वर्ष आहे, मग ती कुठेतरी लागेल. तोपर्यंत काहीतरी करायला हवं ना. आफ्टर ऑल घरातला मोठा मुलगा आहे मी, शेवटी माझीही काही जबाबदारी आहे. सुहास फुशारक्या मारत होता.
जुई आता त्याला त्रयस्थपणे निरखत होती. तिला दिसत होतं, सुहास तिच्याजवळ बसलेला असला तरी आता तो तिच्यापासून वेगळा त्याच्या आपल्या जगात आहे. तिथे फक्त त्याची माणसं आहेत. तिथून त्याला तिच्या प्रश्नाचा आणि तिच्या नजरेचा रोख दिसणार नव्हता. हा सुहास तिचा नव्हता. जुईच्या भावनांच्या उरल्या सुरल्या पाकळ्या एका क्षणात मिटून गळून गेल्या. आता समजलं होतं, सुहासला तिच्या त्यानंतरच्या परिस्थितीबद्दल जाणून घेण्याची गरजच वाटली नाही. त्याला आपण जबाबदार आहोत असं वाटतच नव्हतं. त्याच्यावरच्या जबाबदारीच्या यादीत तिचं नाव कधीच नव्हतं. उलट जी माणसं कधी त्याला आपल्यातला मानायला तयार नव्हती तीच आज त्याची आपली माणसं होती. अजून काहीतरी मागचं आठवलं. बिचारी काकू, तिला वाटलं होतं सुहासला नोकरी नाही तर घरी कसा म्हणेल माझं लग्न करा. आपणच एकदा त्यांच्या घरच्यांना सांगून बघावं की एकमेकांवर खूप प्रेम आहे दोघांचं आणि नोकरीचं होई तो वय वाढत जाईल, तर आपण दोघांचं साधंसं लग्न लावून देऊया. काय सांगावं, उद्या कदाचित संसाराची जबाबदारी पडते म्हटल्यावर सुहास नोकरीचं मनावर घेईलही. पण झालं होतं भलतंच. काकू जेव्हा लग्नासाठी विचारायला सुहासच्या घरी गेली होती तेव्हा अनायासे सुहास घरीच होता. त्याच्यासमोरच त्याची आई म्हणाली होती, त्यांनी आपल्या जबाबदारीवर खुशाल त्यांना हवा तसा आपला वेगळा संसार मांडावा, आमची ना नाही, पण आम्ही काही त्या फंद्यात पडणार नाही. तो घरी आलास तर त्याला जेवायला घालू, नाही आला तर त्याला शोधायला जाणार नाही. ह्यात काय ते समजा. सुहास खाली मान घालून बसून राहिला. काही बोलला नाही की उठूनही गेला नाही. घरी आल्यानंतर काकू तिलाच म्हणाली होती, जुई, तू आता आणखी सुहासमध्ये गुंतून नको राहूस बाई, फुकट आयुष्यभर गुंता सोडवत बसशील आणि काय. आणि खरोखर तसंच झालं होतं. एकदा तिला वाटलं आता सुहासला त्या प्रसंगाची आठवण करून द्यावी, पण तिनं तसं केलं नाही. कारण तिच्या मनाला खात्री वाटत होती की तेव्हा त्यालाही तेच जगणं अपेक्षित असावं, म्हणून तो गप्प होता. कारण कदाचित तसं झालं असतं तर त्यांचं आयुष्य बदललं असतं, सामान्य झालं असतं. त्याला ते नको होतं. नाहीतर कदाचित निलेश म्हणाला तसंही असेल. भिकाऱ्याने दानाच्या गोष्टी करू नयेत आणि ज्याचं कोणी नाही त्याने नात्याच्या गोष्टी सांगू नयेत. जगात हसं होतं त्याचं. जुई लक्ष देऊन सुहासचं बोलणं ऐकू लागली. सुहास घरचंच बरंच काही बाही सांगत होता. आपण सांगतोय त्याचं जुईशी काहीही देणं घेणं नाही. आपण अजून जुईला तिच्याबद्दल विचारलं नाही याचं तिला काय वाटत असेल याची त्याला फिकीर नव्हती. जुईला वाटलं, कशासाठी भेटायचं होतं याला? अजूनही तो आपल्याबद्दल काहीच बोलत नाहीये. हे पाहून त्याच्या प्रत्येक वाक्याबरोबर जुईच्या जीवाचा संताप होत होता. सुहासने जुईला नेमकं कशासाठी भेटायला बोलवलं होतं? जुईसोबत आता पुढे काय घडणार आहे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मेलेलं कोंबडं.